माझ्याकडे बघून बोला.
कोण लागले हे मंत्री मला सांगणार आहे? हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे. त्या मंत्री कुठे आहेत?
त्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या मागण्याच्या बद्दल मंजुरीच्या करता टाकतो. तर मग काय किती वेळ असं नाही चालणार.
उपमुख्यमंत्री म्हणतायत तुम्ही बोलत नसाल तर मी मागण्या मताला टाकतो. हा एवढा एवढा उद्दामपणा बरा नाही, एवढा उद्दामपणा बरा नाही.
त्यांचं ऐकून मी करू, मंत्र्याचं ऐकू का मी?
वडेट्टीवार साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं, चालू करावं आपण. माझ्याकडे बघून बोला.
कोण लागले हे मंत्री मला सांगणार आहे? जाग्यावर उभं राहून? अरे तुम्ही सूचना द्यायला पाहिजेत, मला सांगतायत.
चालू करावं, चालू करा. चार वाजता गिलोटीन आहे. विरोधी पक्षनेते विनंती आहे, आपलं कन्क्लूड करा.
हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे. त्या मंत्री कुठे आहेत? लाज वाटत नाही म्हणतो आता बोलायला सांगणार आहे. कुठे लक्ष आहे तुमचे? मंत्री कुठे आहेत?
महोदय, आता सभागृहात विरो-, विरोधी पक्ष नेते जे काही बोलतायत किंवा एकंदरीत त्यांना कुणाला काही चर्चा करायची नाही.
सन्मान्य
तर मी आता आजच्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या मागण्याच्या बद्दल मंजुरीच्या करता टाकतो. तर मग काय किती वेळ असं नाही चालणार, अजिबात नाही. अध्यक्ष महोदय,
मला आपल्याला विनंती आहे, जरा थांबा, ही पद्धत नाही.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं. विरोधी पक्षनेते आपण चालू करा, चालू करा,
महसूल विभागाच्या ही बा दादागिरी
चालू करा. विरोधी पक्षनेते आपण चालू करा,
ना, असं नका करू, हे चुकीचं होईल. मी मी बसेल लाबीमध्ये, मी उठणार नाही, मग मी उठणार नाही. करा तुम्ही, करायचं असेल तर कामकाज.
चालू करा, चालू करा, चाल-, चालू करा.
उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं म्हणजे उरलेले आपले सहकारी ताबडतोब सभागृहात बोलवणं आवश्यक होतं. त्या ऐका जरा, त्याऐवजी अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री म्हणतायत तुम्ही बोलत नसाल तर मी मागण्या मताला टाकतो. हा एवढा एवढा उद्दामपणा बरा नाही, एवढा उद्दामपणा बरा नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय हजर राहावेत ही मागणी आमची सगळ्यांची आहे. शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या डिमांड आहेत. अर्थसंकल्पाच्या मागण्यांवर सगळ्या मंत्र्यांना बोलायचं असतं आणि अध्यक्ष महोदय जर मंत्रीच उपस्थित राहणार नसेल तर किमान एकच मंत्री उपस्थित आहे, उरलेले तीन गैरहजर आहेत आणि अध्यक्ष महोदय म्हणून त्यांना हजर ठेवलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी विरोधी पक्ष नेत्यांना विनंती केली आ, मी जरा बाहेर गेलेलो होतो, मला शंभूराज देसाई तिथं आले आणि त्यांनी सांगितलं सभागृह अशी अशी विनंती करते. आम्ही ताबडतोब आलो अध्यक्ष महोदय. वरच्या सभागृहात प्रश्नोत्तराचा तास एक वाजता संपणार आहे. आम्ही सभागृहाला विनंती केली की काही मंत्री नाही आहेत, ते वरच्या सभागृहात उत्तर देत आहेत, त्यांचे प्रश्न लागलेले आहेत, तेही सभागृह महत्वाचं आहे, हेही सभागृह महत्वाचं आहे. तोपर्यंत आम्ही मुद्दे काढतोय. आता आज चर्चा इथं ग्रामविकास मंत्री आमचे गिरीश महाजन साहेब हजर आहेत. बाकीच्या संदर्भामध्ये मी स्वतः बाकीचे मुद्दे काढून घेतो म्हणलंय आणि त्यांच्या जे काही प्रश्न उपस्थित करतील त्याला उत्तर द्यायला सरकार म्हणून आम्ही बांधील आहे. आणि इतर पण सात आठ मंत्री सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय आहेत. माझी विनंती होती की बाबा चालू करा. मला पुन्हा मी विरोधी पक्ष नेत्यांना विनंती केली, त्याच्यामध्ये बराच वेळ गेला अध्यक्ष महोदय. म्हणून नाईलाजास्तव मी म्हणलं की जर तुम्हाला चर्चा करायची नसेल तर मग मताला टाकू का, म्हणजे मांडू का की मत मंजूर करा म्हणून. बाकी काही आम्हालाही कळतंय, लोकांचे प्रश्न असतात. आमचे आमची विनंती आहे की बाबा आता कामकाज सुरू करावं, विरोधी पक्ष नेत्यांनी सांगावं.
सन्मान्य विरोधी पक्षनेते, थांबा. आता या विषयावरती अजून काय भाष्य करायची गरज नाहीये मला वाटतं. चला.
मला अपेक्षा आहे की पुढच्या तीन मिनिटांमध्ये मंत्री येतील, ही अपेक्षा ठेवून सुरू करतोय, कारण दादांनी दिलेला शब्द आहे त्यामुळे मी सुरू करतोय.